मी मौजे शिऊर, तालुका जिल्हा लातूर येथील उपसरपंच विलास महादेव सूर्यवंशी असून मी दिनांक 21/8/2024ला पंचायत समिती येथे आमच्या गावातील सरपंच यांच्या विरोधात अर्ज केला असता भ्रष्टाचाराविषयी की जे काय घरकुलांचे प्रश्न आहेत गावातले, त्यांची जी काय लाचेची मागणी आमच्या सरपंचाने केलेली आहे, त्यांच्या विरोधात हा मी अर्ज केलेला आहे. आणि हा अर्ज केला असता आणि सरपंचांना हा अर्ज समजा त्यांना कळाल्यानंतर त्यांनी माझ्यावर बिनबुडाचे आरोप रचले गेलेले आहेत की गावातील काही शेतकऱ्यांना सामावून घेऊन बोलावून माझ्या विरोधात कटकारस्थान करून की विलास पाटील म्हणजे सूर्यवंशी, मी उपसरपंच, की बाबा हे तुम्हाला गोटीचे पैसे मिळू देत नाहीत आणि जे काय करत आहेत ते गावचे उपसरपंच करत आहेत आणि तुम्हाला जी चेक वाटप करायचे हे विलास पाटील करू देणार, पण हे अत्यंत चुकीचं आहे की मी जो आरोप त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा केलेला आहे, ना गोठ्याचा ना इतर बाबीचा, फक्त घरकुलाचे का प्रॉब्लेम आहेत गावातले, जे की माझ्या घरी नागरिक येतात आणि त्यांच्या समस्या मी सोडवतो म्हणून येतात. काही नागरिकांनी गावातल्या मला विचारले की बाबा हे असं ते तसं म्हणल्यानंतर याला कारणीभूत सरपंच आहे म्हणून मी आपली पंचायत समिती लातूर येथे त्यांच्याविरोधात अर्ज केला आणि नंतर त्यांनी माझ्यावर बिनबुडाचे आरोप असे रचले गेले की हे गोटेचे पैसेच विलास पाटील असे अर्ज केला आहे, तसा अर्ज केला आहे. मी आपल्या गावातील शेतकऱ्यांना ज्यांना गोठे मंजूर झालेले आहेत त्यांना मी अशी विनंती करतो की मी तुम्हाला लाभ मिळू नये ही अशी अफवा सरपंचाने केलेली ही नाममात्र चुकीची आहे की तुमच्या गोठ्याला लाभ मिळावा नाही मिळावा असे अजिबात मी तशी तक्रारमध्ये अर्ज केलेला नाही. त्यांच्यावर मी जे केलेले आहेत पाठीमागील कामाचा हिशोब दिलेला नाही ग्रामपंचायतचा विकासाचा, म्हणून पाठीमागं एक महिनापूर्वी मी त्यांना गावात बोललो होतो की बाबा हे गावातले जे अर्धवट काम आहेत, ग्रामपंचायतचं काम अर्धवट आहे, शेतरस्त्याचं अर्धवट आहे, गावात कचऱ्याचे डेपो उभे आहेत, मुलांना इथून आमचे 8वी 9वी 10वीचे मुलं शिऊरपासनं तावरजा विद्यालय 3 किलोमीटरचं अंतर आहे. लहान मुला मुलींना चालता येत नाही, झाडं झुडपं वाढलेले आहेत, असं विचारलं असता आणि काही गावातले प्रश्न आहेत, स्मशानभूमीचा प्रश्न आहे की बाबा तिथं मुरुम टाकायचा पाहिजे, तो टाकलेला नाही. अंत्यविधीसाठी जाणारी जी माता भगिनी आहेत किंवा इतर काय जी आमचा समाज आहे त्यांना चालता येत नाही, पाय घसरून पडण्याची वेळ आहे तिथं. तिथं एक नळी टाकून तिथं खडक टाकला पाहिजे असं मी त्यांना विचारलं असता मलाच दमदाटी करून मलाच त्यांनी दमदाटी केलेली आहे. आणि हा माझ्यावर जो आरोप गावातून संदेश पाठवत आहे मोबाईलद्वारे किंवा ॲपद्वारे, हा चुकीचा आहे. आणि आमच्या गावातील शेतकऱ्यांची माथे भडकवण्याचा हा सरपंचाचा उद्देश आहे. माझ्या विरोधात हे कटकारस्थान रचून आमच्या गावातील जे शेतकरी वर्ग आहे, ज्यांना गोठे मंजूर झालेले आहेत आणि मंजुरीच्या वेळेस पण माझे प्रयत्न होते की बाबा त्यांना गोठे मिळावे, ही माझी पहिल्यापासून भूमिका आहे. आणि जो येणारा विकास आहे तो गावात यावा. आणि एक मी सांगतो गावातील जनतेना की मी कोणत्या विकास कामामध्ये किंवा कशामध्ये कोणाला का बोललं का किंवा का अडचण केली, नामाचं कुणीही सांगावं मला. आणि मी कोणाला काही पैशाची मागणी केली का हे बी सांगावं स्पष्ट, सरपंचांनी सांगावं, गावातल्या जनतेने सांगावं. पण हा जो केलेला माझ्यावर जो आरोप आहे हा निंदनीय आहे, चुकीचा आहे. आणि सरपंच या पदाचा गैरवापर करून मला जो दाब टाकतो किंवा दबावतंत्र करतो हे नाममात्र चुकीचं आहे. आणि मी विकासाचे कामं जे अर्धवट गावात चालू आहेत, पूर्वीचेच कामात मंजूर झालेले आणि सरपंचाच्या हातावर एकही आणखीन मंजूर झालेलं आणली विकासाचं काम या सरपंचानं गावात आणलेलं नाही. मी स्पष्ट सांगतो, त्याला मी माझी स्पष्टता आणि ही बोलालेलं मी त्याला कडू वळका तोडल्यासारखं वाटतंय, म्हणून हा माझ्यावर बिनबेडाचा आरोप करतोय. तरी माझ्या गावातील शेतकरी बांधवांना, माता भगिनींना जो माझ्यावर सरपंच हा आरोप करतोय हा एकदम चुकीचा आहे, निंदनीय आहे असं मी मानतो. पंचायत समितीमध्ये जी आपल्या शिऊरच्या झालेल्या कामाच्या गोठ्याचा बजेट एक महिन्यापूर्वीच आलेला आहे आणि या गोठ्याचं बजेट मी अडवलं असा हा अपप्रचार सरपंच करत आहे, हा चुकीचा आहे. आणि तात्काळ या सरपंचांनी गोठ्याचं आलेलं बजेट वाटप करावं आणि माझ्या बदनामीपासून रोखावं अशी मी सर्वांना शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करत आहे.